नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री. आज आपण बघणार आहोत आवळ्याचं लोणचं कसं करायचं ते आणि हिरवी मिरची घालून करणार आहोत. तर इथे घेतलेले आहेत मी एक पावशेर आवळे आणि 100 ग्रॅम घेतलेल्या आहेत मिरच्या. तर बनवायला सुरुवात करूया. आणि इथे पाणी उकळायला ठेवलेलं आहे मी आणि त्यावर ठेवलेली आहे पुरणाची चाळणी. यावर आपल्याला हे आवळे घालायचे आहेत आणि छान 15 मिनिटं असे आवळे आपल्याला उकळून घ्यायचे आहेत. याचा छान कलर चेंज होतो आणि ह्या जे आवळ्याच्या पाकळ्या आहेत त्या आपोआप अशा खुलून निघतात, म्हणजे ओपन होतात. तर छानपैकी आपण 15 मिनिटं हे उकडून घेऊया. यावर मी झाकण ठेवलेलं आहे आणि छान 15 मिनिटं असं उकडून घेणार आहे. समोरची तयारी करून घेऊया. ह्या मिरच्या मी स्वच्छ धुवून आणि कोरड्या करून घेतलेल्या आहेत. तर याआधी आपण चीर पाडून घ्यायच्या आहेत, तर ह्या आपण नंतर घेणार आहोत. तर यासाठी कुठले मसाले लागतात ते बघूया. तर छान अशा आपले आवळे उकळून झालेले आहेत. तर याला आपण थंड करून घेऊया. आवळी छान थंड होईपर्यंत याचा मसाला तयार करून घेऊया. इथं मी पिवळी मोहरी घेतलेली आहे, काळी मोहरी घेतलेली आहे, 1 चमच धने घेतलेले आहे, 1 चमच सोप घेतलेली आहे, सोबतच काळे मिरे घेतलेले आहेत. आणि तुमच्याजवळ जर मेथी असेल तर अवश्य घ्या, माझ्याकडे आज नाही आहे. तर हे चांगले हलकेसे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर छानपैकी असा हलकासा आपण मसाला भाजून घेऊया. तर छान आपला मसाला भाजून झालेला आहे आणि इकडे आवळे सुद्धा थंड झालेले आहेत. तर याच्या पाकळ्या काढून घेऊया आपण. तर इथं बघू शकता तुम्ही, छान अशा अलगद याच्या पाकळ्या ओपन होत आहेत. तर अशाच पद्धतीने आपण सर्व पाकळ्या ओपन करून घेऊया आणि यामधलं बी आहे ते बाजूला काढून घ्यायचं आहे. तर छान असं आपलं आवळ्यामधले बिया बाजूला काढून झालेले आहेत आणि पाकळ्यासुद्धा वेगवेगळ्या केलेल्या आहेत. तर इथं बघू शकता आपला मसालासुद्धा थंड झालेला आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हा मसाला आपल्याला दळून घ्यायचा आहे. तर छानपैकी आपला मसालासुद्धा दळून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला एक साधं मीठ घ्यायचं आहे, काळं मीठ घ्यायचं आहे, सोबतच लाल तिखट घ्यायचं आहे आणि हळदी पावडर घ्यायची आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, मी छानपैकी अशा मिरच्याला कट मारून घेतलेला आहे आणि अर्ध्या अशा केलेल्या आहेत. तर इथं बघू शकता अशा प्रकारे आपल्याला मिरच्याला कट मारून घ्यायचा आहे आणि इथे या फोडीसुद्धा थंड झालेल्या आहेत. तर यावर आपण आता मसाला घालून घेणार आहोत.
तर मी हे सर्व एकजीव केलेलं आहे आणि यावर आपण आता मिक्सरमध्ये जो मसाला दळून घेतलेला होता तो घालणार आहोत. त्याचबरोबर हे सुके मसाले घालायचे आहेत यावर आणि छान असा एकजीव करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि इथे मी कडकडीत तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तुम्हाला रोजच्या वापरातलं तेल वापरायचं नसलं तर तुम्ही यासाठी राहीचं तेलसुद्धा वापरू शकता, पण मी रोजच्याच वापरातलं तेल टाकत आहे. तर हे तेलसुद्धा आपल्याला कडकडीत छान गरम करून घ्यायचं आहे. यावर जे मसाले घातलेले आहेत ते छान असे मिक्स करून घेऊया आपण. तुम्ही बघू शकता, अतिशय छान असं हे लोणचं तयार होत आहे. चवीला तर अप्रतिम लागते हे लोणचं. तर हे छानपैकी असं एकजीव करून घेऊया. इथे घेतलेली आहे मी एक काचाची भरणी आणि छान स्वच्छ धुवून परत यामध्ये गरम पाण्याने सुद्धा धुवून घेतलेली आहे. परत यामध्ये मी उन्हामध्ये ठेवलेली होती, जेणेकरून यामधला ओलावा ओलसरपणा निघून जाईल आणि छान ही ड्राय होईल. तुमच्याकडे जर ऊन नसेल तर तुम्ही ड्रायरनं सुद्धा ही सुकू शकता. तर मी छान अशी भरणी तयार करून घेतलेली आहे. तर यामध्ये आपल्याला हे लोणचं घालायचं आहे. तर भरणीमध्ये मी हे लोणचं ट्रान्सफर करून घेतलेलं आहे आणि तेल थंड झाल्यानंतर यावर आपल्याला ते घालायचं आहे. तेल अजिबात यावर आपल्याला गरम गरम घालायचं नाही आहे, पूर्णपणे थंड करूनच घालायचं आहे. तर तेल छान थंड झाल्यावर आपण यावर घालून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही, छानपैकी आपलं तेलसुद्धा थंड झालेलं आहे. मी लोणचं आधीच भरणीमध्ये घालून घेतलेलं आहे. तर यावर आपल्याला हे तेल घालायचं आहे. तर मी एक वाटीभर तेल घेतलेलं आहे आणि छान असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि असा हलवून सुद्धा घेतलेला आहे. तर रेडी झालेलं आहे आपलं आवळ्याचं लोणचं हिरवी मिरची घालून केलेलं. तर मग कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.